मेनर कस करायचं उन्हाचा तडाका आहे त्यासनी पाणी मामा मी बघून येतो पाण्याचं अरे कुठ बघणार कुठं वडा असल आड असल तर बाजू नो त्यासनी पाणी जा लवकर जाव तू तुझा दादू सांगते मामा सांगते थांबतो ठीक आहे कोण र कुठलं तुम्ही अहो बाळू मामांची मेंढर आहेत ही मग तुम्ही इथं काय करताय अहो उन्हाची तहान लागली आहे मेंढरसनी म्हणून पाणी पाजायला आणलं आहे येडा काकुळा तू हे पाणी मेंढरसनी पाजणार अहो पार तोंडाला फेस आला आहे त्यांच्या अहो तुमच्या पाया पडतो त्यासने पाणी पिऊ द्या बघितली का तर ऐकलं नाही ना तर डोसक्यातच घालीन असं म्हणतोय वय अरे मग माझ्याकडे पण काठी हाय बर ती कुठं चालवायची हे चांगलाच ठाव आहे मला ए धमकी देतो काय अरे दादू पाहू पाहू आम्ही तंटा करायला आलो नाय आमचे बाळू मामा आहेत म्हणून गप्प बसावं लागतंय लय मामा मामा करताय पाण्याला हात बिलावू द्यायचो नाही गावासाठी पाणी हाय ही मेंढर पाणी प्यायली तर गावानी काय प्यायचं पाहिजे घेऊन ये मी जाऊन येतो तंटा करू न छान तरी याला जरा दमदारा मामा येतेतच ए येऊ दे की त्यास मी बी बघतो मामाचं नाव बी घेऊ नका की नाहीये तुमची ए दादू कुठं आहे ती गाणी अडवला आहे हा पाणी मी पिऊ देकड्यात शिरतात माणसं मामा चल दाव तरी हे मामा काय रे काय झालं का सांगितलं नाही का तुम्हाला अरे सांगितलं चढ पडायला मेंढर तीन काय दया माया हाय का नाही देव माणूस आहे म्हणत होता मग मेंढ्रासनी पाणी बी येईना येई माझी मेंढर वर ओरडतात तोंडाला फेस आलाय त्यांचे पाणी पिऊ देखील नाही म्हणलेलं समजू नका काय का, का, का डोकं फिरलं यांचं